नमस्कार, मी कविता मायलेक किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकदम मस्त असं झणझणीत गावरान पद्धतीने काळं चिकन कसं बनवायचं. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर काळं चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तर हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे साईडला ठेवूया. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा इथे स्वच्छच धुवून घ्यायची आहे. तर आता हे ना आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर त्यामध्ये आता हे सर्व टाकते आणि मस्त असं बारीक वाटून घेते. आता चिकनमध्ये आहे ना एक दोन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आहे. तर हळद मीठ घातल्यानंतर जे वाटण आपण वाटलं होतं ते घालायचं आहे. तर इथे पहा मी असं थोडंसं ओबडधोबडचं असं थोडं जाडसर वाटून घेतले, पाणी न घालताच वाटले मी. आता ते पण आहे ना चिकनला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. तर असं चिकनला हे वाटण चोळलं ना तर टेस्ट मस्त येते जरा. तर असं आहे ना मॅरिनेट नक्की करा तुम्ही. आणि हे चोळून आहे ना आपल्याला खूप असं जास्त वेळसुद्धा नाही ठेवायचं आहे. फक्त पाच एक मिनिट जरी ठेवलं किंवा लगेच आपण चिकन शिजायला टाकलं ना तरीसुद्धा चालतं. तर इथे पहा मस्त असं व्यवस्थित चोळून झाले. ते आता मी साईडला ठेवून दिले. तर आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. तर इथे आपला पॅन चांगला गरम झाला आहे. तर त्यामध्ये आता एक दोन पळी तेल टाकून घ्यायचं. तर तेल चांगलं गरम झाले तर त्यामध्ये ना आता कापलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा कांदा आहे ना असा बारीक कापून घेतला आहे, तो टाकायचा आहे. तर आता टाकलेला कांदा आहे ना हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा तांबूस झाला आहे, त्यामध्ये आता आहे ना मी चिकन टाकून घेते. तर चिकन पण आहे ना व्यवस्थित आता तेलामध्ये परतून घ्यायचं. तर चिकन टाकल्यावरती लगेच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं नाही. चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेतलं ना मग जरा त्याला टेस्टसुद्धा छान येते आणि चिकनला स्वतःचं एक पाणी असतं ते सुद्धा सुटतं, म्हणून लगेचच आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. तर इथे मी दोन तीन मिनिट चिकन चांगलं परतून घेतलं. तर त्यावरती ना आता एक झाकण ठेवायचं आणि झाकणावरती ना एक तांब्या पाणी आता घालून घेतलं आहे मी. तर चिकनमध्ये आहे ना डायरेक्ट असं थंड पाणी टाकायचं नाही. चिकनच्या व कढईवरतीच असं एखादं ताट ठेवायचं आणि त्यावरती ना असं पाणी टाकायचं, त्यामुळे पाणीसुद्धा गरम होतं. तर इथे दोन चार मिनटामध्ये बघा ताटावरचं पाणी आहे ना एकदम मस्त असं गरम झाले. तर ते ना ते अस्ती असं हळूच उतरून आहे ना बाजूला ठेवायचं. इथे थोडी अशी काळजी घ्यायची, नाही तर मग आपला हात भाजू शकतो. तर इथे पहा चिकनला किती मस्त असं पाणी सुटले. आपण इथे एक थेंबसुद्धा पाणी अजून टाकलेलं नाही, म्हणजे हे चिकनचंच पाणी पहा कसं असं निघले बाजूला. तर असंच चिकन आहे ना व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आहे ना थोडं झाकून ठेवायचं. तर परत एकदा चिकन व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. तर आता हे गरम झालेलं पाणी आहे ना ते कढईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आहे ना परत झाकण ठेवायचं आहे आणि त्यावरती अजून पाणी ठेवायचं आहे एक तांब्या तापत.
तर इथे मी ताटामध्ये अजून एक तांब्या पाणी टाकून घेतलं आहे. तर ही प्रोसेस आहे ना दोन तीन वेळा करायची, म्हणजे आपल्याला चिकनचा किती रस्सा करायचा आहे त्यानुसार असं पाणी टाकून घ्यायचं. आणि असं गरम पाणी करायला ठेवलं का आपली गॅसचीसुद्धा बचत होते, खाली चिकनसुद्धा शिजतं आणि वरती ताटामधलं पाणीसुद्धा गरम होतं. तर इथे पहा दुसऱ्यांदा जे पाणी ठेवलं होतं ताटावरती मी ते सुद्धा मस्त असं कडकडीत गरम झाले. तर ते पण आता आहे ना कढईमध्ये आपल्याला वतून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये पाणी वतल्यानंतर आहे ना परत मी चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आता जर आपल्याला एवढाच असा रस्सा पाहिजे असेल ना तर परत पाणी नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण अजून आपलं चिकनसुद्धा शिजायचं बाकी आहे, त्यामुळे आहे ना मी अजून एकदा आहे ना ताटावरती पाणी ठेवणार आहे. तर मी आता परत कढईवरती झाकण ठेवले आणि त्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेते एक तांब्या. तर आता इथे आहे ना मी चिकनची कढई ना दुसऱ्या गॅसवरती ठेवते. तर ह्या गॅसवरती ना आता चिकनसाठी लागणारा मसाला भाजून घेते. तर इथे मी गॅसवरती ना एक जाळी तापत ठेवली आहे. तर इथे मी चार मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, त्यांना असा काप देऊन घेतला आहे आणि ते आता ह्या जाळीवरती ना मस्त असे काळे होईपर्यंत भाजून घेते. तर या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती ना चिकनचे व्हिडिओ आहेत, पण आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे आणि नेहमीपेक्षा थोडा वेगळा आहे, तर नक्की पहा, तुम्हाला आवडणार आहे. तर कांदे भाजायला टाकल्यानंतर आहे ना त्याचसोबत दोन तीन मिरच्यासुद्धा मी टाकल्या ते भाजायला. तर मिरच्या लगेच अशा भाजतात, तर चिमट्याने ना उलटपुलट करून मिरच्या पण भाजून घेते. तिथे एखादा मिनिटभर मी मिरच्या छान अशा भाजून घेतल्यात, त्या काढून घेते. आणि आता कांदे आहेत ना उलटपुलट करून आपल्याला पूर्ण असे काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर गावाला कसं आपण चुलीमध्ये टाकतो कांदे, वरची साल नाही काढली तरीसुद्धा ते खूप मस्त असे छान भाजून निघतात. पण इथे काही आपल्याकडे चूल नाही आहे म्हणून असं मी हे जाळीवरतीच भाजून घेते. आणि कांदे जेव्हा आपण जाळीवर भाजतो ना ते वरूनच फक्त असे काळे होतात, पण आतमधून आहे ना मस्त असे खरपूस भाजून निघतात. तर असं एकदा आहे ना नक्की तुम्ही ट्राय करून बघा. या पद्धतीचं चिकन आहे ना खूप टेस्टला आहे ना छान लागतं. तर इथे पहा चार ते पाच मिनिट लागले मला हे कांदे भाजायला आणि वरून मस्त काळा कलर आला आहे आणि आतमध्ये बघा मस्त असे ब्राऊन झालेत. तर ते आहे ना आता मी काढून घेते. तर कांदे भाजून आल्यानंतर आहे ना आपल्याला आता आहे ना खोबरं भाजायचं आहे. तर इथे मी एक वाटी सुक्कं खोबरं घेतलं आहे, तर त्याचे असे जरा तुकडे करून घेतलेत. तर तुकडे केल्यामुळं कसं भाजायलाच थोडं इझी जातं म्हणून असे मी तुकडे केलेत. तर आता खोबरंसुद्धा आपल्याला आहे ना मस्त असं काळा कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा एखाद मिनिटमध्येच खोबरं मस्त असं काळं होईपर्यंत छान भाजून झाले. तर इथे खोबरं कांदा मी एका डिशमध्ये आता काढून घेतले, ते आता हलकंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि आता बाकीचा आपल्याला गरम मसाला तयार करायचा आहे. तर इथे गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घालूयात दोन चमचे धने, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, दोन तीन मिरी आणि दोन तीन लवंग.
एक मोठा दालचिनीचा तुकडा त्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेत. आता हे सर्व मसाले आहे ना स्लो गॅसवरती आपल्याला आहे ना चांगला सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. ते सर्व मसाले मस्त सुगंध येईपर्यंत मी ना आता भाजून घेतलेत. तर ते आहे ना आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊ. तर इथे पहा खोबरं मी बारीक कापून घेतले आणि कांदे पण थोडेसे असे तुकडे करून घेतले त्याचे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये घातले. तर खोबऱ्याचे असे बारीकच तुकडे करून घ्यायचे तरच आपल्याला मिक्सरला आहे ना व्यवस्थित वाटता येईल किंवा आहे ना खलबत्त्यामध्ये थोडं ठेचून घ्यायचं. तर त्यामध्ये आहे ना जे गरम मसाले भाजून घेतले होते ते घालायचे. तर त्यामध्ये आता एक कांडी लसूण घातला आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे तो पण बारीक करून घातला आहे. त्याचबरोबर एक मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पण वाटताना आहे ना सुरुवातीला पल्स मोडवरती फक्त बंद चालू करायचं आणि नंतर पाणी घालून बारीक वाटायचं. तर इथे पहा मसाला मी कसा मस्त असा बारीक वाटून घेतला आहे. तर इथे चिकनसाठी लागणार आहे ना आपला काळा मसाला तयार आहे आणि तिकडे आहे ना आपलं चिकनसुद्धा छान शिजले. तर आता लगेच फोडणी तयार करून घेऊ. तर इथे मी कढईमध्ये चिकन शिजवलं होतं, तीच कढईमध्ये आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी चिकन एका भांड्यामध्ये वतून घेतलं आहे आता आणि आता कढई आपली चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये आहे ना चार पाच पळी मोठे तेल टाकून घेतले. तर इथे पहा तेल मस्त असं हलकंसं गरम झालं आहे. तर त्यामध्ये आता टाकूयात पाव चमचा हळद, दोन मोठे चमचे मालवणी मसाला. तर इथे तुमच्याकडे घाटी मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर हे सर्व मसाले तेलामध्ये आहे ना व्यवस्थित असे परतून घ्यायचे. गॅस एकदम स्लोच ठेवायचा, त्यामुळे ना मसाले बिलकुल असे जळत नाही. म्हणूनच आहे ना सुरुवातीला खूप असं तेल जास्त गरम होऊन नाही द्यायचं. तर इथे पहा मसालेसुद्धा आपले तेलामध्ये आहेत ना छान असे मी आता परतून घेतले. तर त्यामध्ये आता घालूयात वाटलेला मसाला. मसाला पहा इथे काय मस्त झालाय, कलर भन्नाट आलाय, मस्त काळं चिकन होणार आहे आपलं. तर इथे मी मस्त असं मी फ्रेश गरम मसाला तयार करून घेतला आहे. तर तुमच्याकडे तुम्हाला तसा करायचा नसेल तर ह्या वेळेस आहे ना रेडीमेड गरम मसाला भेटतो ना तो टाका, त्यानेसुद्धा छान होतं. पण असं ताजा ताजा गरम मसाला असेल ना तर चव खरंच अप्रतिम येते. मसाल्यांचा सुगंध तर एवढा मस्त सुटला आहे ना आता. तर हा सर्व मसाला आहे ना आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम असा स्लोच ठेवायचा आहे, त्यामुळे हे मसाले आहेत ना बिलकुल असे खाली कढईला लागत नाही. तर एक दोन मिनिट हा मसाला सर्व मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आहे. तर आता हलकंसं तेलसुद्धा सुटले, तर अजून एखादा मिनिटभर आहे ना व्यवस्थित असं परतून घ्यायचा. तर मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंतच असं परतून घ्यायचं. तर इथे गरम मसाला तयार करताना मी एक चमचा तीळ घातलेत आणि तुम्हाला जर तीळ घालायचे नसले ना तर तुम्ही चणा डाळ घाला. म्हणजे तीळ किंवा चणा डाळ घातल्याने काय होतं, चिकनचा रस्सा आहे ना मस्त असा मिळून येतो. तर इथे पहा दोन तीन मिनिट मसाला मी छान असा परतून घेतला आहे आणि त्या मसाल्याला इथे पहा हलकंसं तेलसुद्धा मस्त सुटले. तर आता ह्या स्टेजला आहे ना त्यामध्ये आपण शिजवलेलं चिकन घालून घ्यायचं. तर इथे पहा चिकनचा स्टॉकसुद्धा किती छान निघाला आहे आपला आणि चिकनसुद्धा इथे पहा मी तुम्हाला दाखवते छान शिजले.
तर चिकन टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार आहे ना पाणी घालायचं. पण पाणी घालताना ना काय करायचं, गरम पाणी घालायचं. आणि अजून तुम्हाला पाणी घालायचं नसले, चिकनचा स्टॉक टाकल्यानंतर जेवढा रस्सा होतोय तेवढाच ठेवायचा असलं तरीसुद्धा चालेल. पण अजून जर आपल्याला रस्सा वाढवायचा असेल ना तर गरमच पाण्याचा वापर करायचा, बिलकुल असं थंड पाणी टाकायचं नाही. तर इथे सर्व चिकन आहे ना मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर चिकन व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आहे ना मला ते थोडंसं दाटसर वाटलं, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं आणि चिकनमध्ये काढलेली वाटीसुद्धा व्यवस्थित अशी धुवून टाकली. तर एवढं असं मी आता आहे ना पातळ करून घेतलं आहे. तर इथे आपण फक्त चिकनचा काळा रस्सा करतो आहे आणि तुम्हाला जर अजून सुक्कं चिकनसुद्धा करायचं असेल तर यामधीलच मसाला आहे ना घेऊन थोडंसं कांदा टोमॅटोची फोडणी देऊन आहे ना सुक्कं चिकनसुद्धा खूप छान होतं. पण आज इथे मी फक्त आहे ना चिकनचा पातळ रस्साच करते आहे. तर आता हे चिकनला आहे ना आपण मस्त अशी उकळी काढून घेऊ. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटले म्हणून मी ना आता त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं, कारण आपण शिजताना मीठ टाकलं होतं त्यामुळे ना लगेच असं पटकन मीठ टाकायचं नाही, थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि नंतरच आपल्याला पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं. तर मीठ टाकल्यानंतर आहे ना परत एकदा मी सर्व चिकन तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आत्ताच पहा मस्त तरी यायला लागली आहे. अजून तर आपल्याला चिकनला असं मस्त उकळून घ्यायचं आहे, तेव्हा पहा तुम्ही काय मस्त भन्नाट तरी येणार आहे. तर इथे चिकनला मस्त अशी आता उकळी आली आहे. तर उकळी आल्यानंतर आहे ना थोडासा गॅस मी आता स्लो केला आहे आणि स्लो गॅस करूनसुद्धा आहे ना पाच मिनिट हे चिकन आहे ना आपण असंच शिजवून घेऊ. त्यामुळे काय होतं तरी छान येते. तसं आपलं चिकन शिजलेलंच आहे त्यामुळे काही जास्त शिजवायची गरज नाही, फक्त चिकनचा स्वाद रश्श्यामध्ये उतरला पाहिजे म्हणून आहे ना पाच मिनिट स्लो गॅसवरती पण आहे ना आता थोडंसं शिजवून घेऊ. तर पाच मिनिटानंतर इथे पहा चिकन मस्त असं उकळलं आहे आपलं आणि पहिल्यापेक्षा दाटसरसुद्धा झालं आहे थोडंसं, आणि तरी पहा काय छान आली एकदम. तर इथे आता मी ना गॅस बंद केला आहे. तयार आहे आपला इथे मस्त असा झणझणीत चिकनचा काळा रस्सा, तो आता सर्व करूया. तर इथे पहा तयार आहे आपलं मस्त झणझणीत काळा चिकनचा रस्सा. हा तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात किंवा रोटी कशाही सोबत खा, अप्रतिम लागतो, खूप छान. तर नक्की करून बघा, केल्याशिवाय समजणार नाही. आणि एकदा तुम्ही जर असं काळा चिकनचा रस्सा केला ना तर पहिल्या सगळ्या पद्धती विसरून जाल, अशाच पद्धतीने ना चिकन नेहमीच कराल, कारण एवढं ते चविष्ट होतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.